नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण काळ्या तिळाचं तिळकूट बनवणार आहोत. हे तिळकूट तुम्ही कोणत्याही फळभाज्या किंवा शेंगभाज्या बनवताना वापरू शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, अगदी भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तिळकूट बनवण्यासाठी इथे मी पाऊण वाटी काळे तीळ घेतले. आता हे काळे तीळ बघा, तुम्हाला दाखवते, अशा प्रकारे असतात. आता हे तीळ आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये खडे वगैरे असतात. तर गॅसवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये आपल्याला हे तीळ घालायचे आहेत. आता मंद आचेवर 5 ते 6 मिनिट आपल्याला हे तीळ हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, जास्त करपवायचे नाही आहेत. 5 ते 6 मिनिटांनी बघा तीळ चांगले भाजले गेले. आता ह्यांना दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मी 5 मोठ्या लसूण पाकळ्या घेतल्या. आता या मोठ्या आहेत म्हणून मी 5 घेतल्या, छोट्या असतील तर तुम्ही 10 ते 12 घ्या. आता मंद आचेवर आपल्याला लसूणला हलकेसे डाग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. लसूण बघा चांगली भाजून झाली, काढून घेऊया. आता ज्या वाटीने मी तीळ घेतले त्याच वाटीने मी पाव वाटी खोबऱ्याचे तुकडे घेतले. आता हे खोबऱ्याचे तुकडे आपल्याला मंद आचेवर चांगले लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. आपलं खोबरंसुद्धा चांगलं भाजून झालंय, काढून घेऊया. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये आपल्याला आधी खोबरं घालायचं आहे आणि लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. आधी आपल्याला हे खोबरं आणि लसूण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. इथे बघा खोबरं आणि लसूण मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला भाजून घेतलेले तीळ घालायचे आहेत. आता इथे मी खोबऱ्याचे तुकडे वापरले म्हणून मी खोबरं आणि लसूण आधी बारीक करून घेतलं. तुम्ही जर किसलेलं खोबरं वापरत असाल तर सगळं एकदमच बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यात आपल्याला 1 चमचा लाल तिखट घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचे. आता हे मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. इथे बघा आपलं मिक्सरमध्ये वाटून झालं आणि मी हे 2 भागामध्ये वाटलं तेव्हा हे तिळकूट बारीक झालं. इथे आपलं मस्त असं काळ्या तिळाचं तिळकूट तयार झालेलं आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.